हरिपूर रोडवरील एका बंगल्यासमोर अज्ञात कारणावरून धारदार शस्त्रानं डोक्यावर, शरीरावर, हातावर आणि पोटावर तब्बल चोवीस वार करून निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना मध्यरात्रीच्या सुमारास घडली. सूरज अलिसाब सिद्धनाथ वय बत्तीस, राहणार पवार प्लॉट, सांगली असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरून चार अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान खुनाचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. आठवड्यात सलग दुसऱ्यांदा हॉटेल वेटरच्या खुनाची घटना घडल्याने खळबळ उडाली होती. याबाबत घटनास्थळावरून तसेच पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मृत सूरज सिद्धनाथ हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील पॉवर प्लॉट परिसरात राहतो. सूरज हा सकाळी अंकले येथील वीट भट्टीवर आणि सायंकाळी हरिपूर येथे असणाऱ्या हॉटेल संगम येथे वेटरचे काम करून आपला आणि आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालवत होता. मंगळवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सूरज हा नेहमीप्रमाणे हॉटेलमध्ये कामाला गेला होता. मध्यरात्री पावणे बारा ते सव्वा बाराच्या सुमारास सूरज हा त्याची दुचाकी क्रमांक एम एच दहा ए एन बावीस बत्तीसवरून घराकडे येत होता. हरिपूर येथील गुळवणी महाराज मठाजवळ आल्यानंतर त्याला हल्लेखोरांनी अडवले. त्याच्या गळ्यावर, छातीवर, पोटावर, पाठीवर धारदार शस्त्रानं वार करण्यात आला. तो गंभीर जखमी होऊन पडल्यानंतर हल्लेखोर पसार झाले. दरम्यान सूरज याच्या कुटुंबियांना एका तरुणानं त्यांच्या मुलाला कोणीतरी मारल्याचे सांगितले. यानंतर कुटुंबियांनी धाव घेतली असता खुनाचा प्रकार उघडकीस आला.